टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हा बोला की भाया, किती वेळ म- लय वेळ झाला फोन करतो भाया मी.
बर बर बोला की, नाव काय आपलं?
अं, चिकुंदराम बोलतो भाया, तुमची माझी लय वेळेस भेट झाली भाया, दोन तीन वेळेस.
बर बर बोला.
अं, यश जाधव बोलतो भाया.
कोण?
यश जाधव.
यश जाधव.
हा.
बर.
अं, विषय काय झाला भाया, आपलं शेताचा थोडा मॅटर आहे बरं का, भावकीचा ना आपला.
बर.
अं, शेत हा आपलं सगळं सामायिक मध्ये.
बर.
आणि विषय काय झालाय मग सामायिक मध्ये, मग आपण काय म्हणलं आता वाटणे तर होईल नाहीत शेताच्या.
हा.
मग आपण म्हणलं की त्यांना तुमचं काय असेल ते तुम्ही सरकारी ह्याने घ्या ना, तुम्ही मोजून सरकारी मोजणी घाला, तुमच्या जे हिस्साला जे येईल तुम्ही ते तुमच्या हे करा तुम्ही.
बर.
मग त्या दिवशी काय झालं होतं, थोडी तक्रार झाली, मग केस ही केली त्यांनी.
बर.
मग तिथं त्यांना ठेस चौकीमध्ये सांगितलं तुम्ही सरकारी मोजणी घालून तुमच्या तुमच्या ह्याने घ्या तुम्ही.
हम्म.
मग नळदुर्ग मधला आपला हजार शेख म्हणून नाही का, ते हजार शेख आज दोन तीन मुस्लिमचे माणूस घेऊन आलाय ना आपलं दांडगाव, आणि मी गेलतो बार्शीला दूध घालायला.
हम्म. आजर शेख का कोण?
हजार शेख, हजार शेख,
आजर का आजर?
हजार हजार.
बर.
हा हजार शेख दोन तीन मुस्लिम पोर घेऊन आलाय इथं शेतमध्ये.
बर.
हा, नांगर चालू केलाय, रोटर मारायला चालू केले त्यांनी.
त्यांची शेती आहे का?
हा.
त्यांची शेती आहे का?
नाही नाही, सामायिक मध्ये सगळे शेत हो.
मग त्याने का मारले?
त्यांनी म्हणजे ते त्यांच्यासोबत आमच्या भावकीच्या सोबत त्याने त्यानं आलता सोबत त्यानं.
मग तुमचे भाऊ म्हणजे फॅमिलीतले मॅटर आहे का तुमच्या?
हा, फॅमिलीचा मॅटर आहे, त्यानं सोबत आलता.
मग फॅमिलीतल्या मॅटर मध्ये हे व्यक्ती कसं काय मध्ये पडतोय?
हा मग ते माझं म्हणणं आहे की बुवा तू काय मध्ये पडतो, आणि पडला तर पडला, अजून दोन तीन मुस्लिम पोर घेऊन आलाय तिथले नळदुर्ग मधले.
बर. हा.
आणि वडील होते आणि रोटर मारायला नांगर मारायला चालू केलं त्यानं.
हा.
नंतर मग पोलीस चौकीत गेल्यावर मग गावात सांगितलं, मग गावात गेल्यावर मग त्यानं आता थांबून निघून गेला आता नळदुर्गला.
हा.
हा असा विषय झाला असं.
बर.
मी लय वेळ झाला कॉन्टॅक्ट करतोय, कॉलच लागत नव्हता.
मग तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये कंप्लीट केली नाही का?
कंप्लीट केली की चौकीमध्ये.
आपल्या नळदुर्गच्या का?
हा.
मग काय म्हणले त्यांनी?
त्यांनी काय त्यांनी म्हणते ते सरकारी मोजणी घाला म्हणल्यावर थांबले बाकीचं.
सरकारी मोजणी घाला म्हणून.
हा पण हा जर कसा आहे, दोन तीन पोरं घेऊन येऊन दांडगाव करायला की बाबा तुम्ही ह्यांचं शेत आहे, तुम्ही सगळं सोडा शेत.
मग तुम्ही मोजणी करून त्यामध्ये मार्ग लावा ना.
आपण आम्ही मग आम्ही बी तेच म्हणतो ना, मग मोजणी करून मार्ग लावा, ज्या तुमच्या वाटणीला येईल ते तुम्ही घ्या.
हा, हा.
तर त्यांचं म्हणणं त्या हजार शेखचं म्हणणं असं नाही, त्यांचं म्हणणं की सातबारा आमच्या नावानं आहे, आम्ही सगळंच खाणार, जिथं दिसेल तिथं आम्ही हे करणार असं.
हा, हा. हम्म, हम्म.
हा मग तीच म्हणलं बाहेर लावा फोन बघा म्हणलं काय म्हणते.
हम्म, हम्म.
हा नंबर पाठवा तुम्हाला व्हॉट्सअपला त्या हजार शेखचा.
कोणाचं? आदर्श शेखचा नंबर, त्याचा काय विषय, त्याचा पाठवा. तुझ्या भाऊकीचं नाव काय?
भावकीचं सुनील जाधवर.
सुनील जाधव.
जाधवर. हम्म.
आणि तुमच्या वडिलाचं?
नाना जाधवर.
नाना जाधव. कुठल्या शिवारात शेत चालू आहे वादे?
हे चिकुंद्रा किल्ले जोरला.
पंधरा किलो रोडला का?
हा.
नेमका विषय काय आहे?
नेमका विषय म्हणजे कसा, ही सामायिक मध्ये शेत आपलं सगळं, आणि विषय कसा आहे सामायिक मध्ये शेत आहे, मग त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की शेत आमचं आहे सगळं.
हां. हां, हां.
मग आता भावकी म्हणल्यावर तर निम्म त्यांचं राहणार, निम्म आमचं राहणार.
हं.
हा, मग आम्ही म्हणलं तुमची काय असेल ती सरकारी मोजणी घालून तुम्ही घ्या तुमच्या ह्यानं.
हां.
तर ती सरकारी मोजणी नाही काय नाही बाय, डायरेक्ट ट्रॅक्टर हे आणले, डायरेक्ट नांगराला चालू केले जिथून जिथे जिथे दिसेल दिसेल तिकडे.
हं.
मग गावातल्या माणसाने आले, पोलीस आले, मग ते सांगितलं त्यांना सरकारी मोजणी घातल्याशिवाय तुम्ही कुठे भी करू नका दांडगावा.
हं.
मग ते आता बंद केले.
बर.
हा, मग तीच हजार शक्ती नावाची ते त्यांना दोन तीन पोरं घेऊन आला मुस्लिमचे.
हां.
हा, की बाबा ह्यांचंच हाय, ह्यांनीच करणार, ह्यांनीच खाणार, तुम्ही शेत सोडा सगळं.
आता हजर शेख मला सांग, कोण तहसीलदार आहे का कोण आहे?
कोणच नाही नळदुर्गचा आपला माणूस आहे ते मुस्लिमचं.
जातपातीचा काही विषय नाही, कुठल्या पण जातीचा असू दे. मी काय म्हणतोय, पण तुमचं तुमचे फॅमिली मॅटर आहे, त्यामध्ये तुम्ही बघा.
पण त्यांना नाही. हा, आमचं फॅमिली, हा फॅमिली मॅटर आहे, नाहीतर मग श- श-
हे नसेल तर मग काम करत असेल तर त्याने येऊन मांडावं ना की बाबा हे तू तुम्हाला पण येऊन बोलावं. असं डायरेक्ट येऊन शेतामध्ये नांगर का मारावं चुकीचं आहे.
हा, मग तेच आमचं म्हणणं आहे की काय असेल ते सरकारी मोजणीने मिटून जाईल, पण ह्याचं काय मध्ये पडायचं की ह्यानं म्हणतं सगळं तुम्ही सोडा हे करा.
सरकारी मोजणी सरकारी मोजणी नसेल तर तुम्हाला येऊन विचारावं काय मॅटर आहे बाबा तुमच्या फॅमिली मॅटर मध्ये, आपसमध्ये मिटून घ्या, असं काहीतरी बोलावं लागेल ना. डायरेक्ट आगर मारा म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
हा, मग तेच त्याच्यामुळेच म्हणलं बाहेरला फोन तर करावं म्हणलं, काय होते काय नाही विचारू तर बाहेर.
बर बर. पोलीस स्टेशन मध्ये कधी कंप्लीट केलाय तू?
कंप्लीट त्या दिवशी बी केली, आज सकाळी बी केली कंप्लीट. मग
आज सकाळी काय म्हणले?
अं, त्यांनी काय नाही, त्यांनी म्हणले चालतंय बोलून घेऊ म्हणले दोघाला बी समोर.
हं,
हा,
हं. हा, काय म्हणले त्यांनी?
समोर बोलून घेऊ म्हणले, गायकवाड साहेब आपले आहेत इथले.
हा हा, गायकवाड साहेब.
हा, तेच म्हणले गायकवाड साहेब म्हणले करतो तुम्ही बी या संध्याकाळी म्हणले, नाही तर उद्या या, त्याला बोलून घेतो म्हणले समोरच्याला.
हं, बर.
मग आता समोरचे आपली भावकी जरी आले तरी ते हजार शेक मध्ये मध्येच करायला, त्यानं यायले, त्यानंच बोलायला त्यांच्या साईडने, ह्यांना काय बोलू देत नाही, ह्यांना सगळं बघायला.
बर.
हा, हे काय नसताना असं फॅमिली मॅटर असतं असते जास्त, हे हजार शेक मध्ये मध्ये करायला.
तुम्ही बोललो का त्याला तुम्ही?
त्याला म्हणलं की त्याला म्हणलं बाबा तुझं आमचं कसं म्हणणं, आमचा घरचा मॅटर, आमची भावकी आहे, आम्ही बघून घेऊ म्हणलं.
हं,
तर त्याचं म्हणणं आहे की नाही तुम्ही सगळं शेत सोडा, तुम्ही काय करायचं नाही, कुठलं करायचं नाही, तुमचा संबंध नाही, असलं बोलते त्याने.
हं.
हा.
आमचं काय म्हणणं नाही, तुमचं शेत सोडा तुम्ही डायरेक्ट ह्यांचं शेती आहे.
हा, ह्यांचं शेत आहे म्हणते सगळं.
मग तू सांगा इथं दादा, तुमचे घरचे वडील, आई वडील, वडिलाचं वय किती तुझ्या?
वल्लाच आहे की चाळीस.
चाळीस वय.
हम्म.
चाळीस वय आहे म्हणल्यावर मग वडील पण सा- सांगितलं असेल ना समजून, का हो असं काय करलं मग तुम्ही?
हम्म.
हा
नाही नाही, ते- त्याला आता नाही भैयाच्या आधी दोनदा सांगितलं समजून त्याला, तरी ते ऐकच नाही.
हा हा
त्यानं मागच्या वेळेस त्यानं आलता एकटा, आज अं, दोन पोरं घेऊन आला रूम मधले, दांडगाव चालू की बाबा आम्हीच रांगणार, आम्हीच करणार.
हा हा हा.
हा,
आता का आता का म्हणणं आहे त्याचं?
आता काय म्हणणं नाही, मग ती सरकारी आता मोजणी घाला म्हणल्यावर आता निम्म्याच्या वर नांगरून रोटर मारून गेला निघून. आता दोन ट्रॅक्टर घेऊन आला ट्रॅक्टर.
हं.
आता म्हणजे कधी नागर नागरले नागरले त्यांना?
आत्ता आत्ता एक दोन तास झाले.
दोन तास झाला का?
हा, मग ते तुमचं चालू होतं तेव्हा मी बार्शीला गेलतो, मग ते कळाल्यानंतरच तुम्हाला फोन करू बाहेर म्हणलं फोन तर करावं लागेल.
बार्शीला?
बार्शीला दूध घालायला गेलतो भाई मी.
बार्शीला दूध घालायला गेलतो का?
आणि वडील होते एकटे इथं, मग ते असं आलते त्याने तिकडून.
हं.
हा.
बर. काय ते विषय गोडीत मिटवायचं, उगा भांडणं तांडणं करू नका. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या भावकीचे लोक काय म्हणतात?
हम्म ते आहे ते. त्याने काय त्याने ऐकायलाच तयार नाही. ते त्याने म्हणते ते आमचंच आहे म्हणते, ते सगळं सामायिक मध्ये असलं तरी.
हा.
हा, तुमचं नाहीच म्हणजे सामायिक मध्ये आहे पण सगळं आमचंच आहे म्हणते त्याने.
हा.
हा, मग ते आमच्या आम्ही भावकी मिटून घेऊ, पण हजार शेख मध्ये पडायला बाकी काय नाही.
हा.
हम्म हजार शेख अं, म्हणते की बाबा मीच बघणार मीच करणार म्हणते. मग सरकारी मोजणी घाल म्हणलं तरी ह्यानं स्वतः श- सरकार म्हणजे शासन ह्यानं स्वतः व्हायला निघाला असं करते.
हम्म.
हम्म असा विषय.
बरं.
मग मग काय करावं म्हणतो भायला मग?
तहसीलदारला तुम्ही क- तहसीलच्या मार्फत तुम्ही मोठे मिटवायचं म्हणता, कधी अर्ज केला तिथं तुम्ही?
अं, अर्ज दोन तीन दिवस झाले की.
तहसीलमध्ये का?
हा.
मग काय तहसीलकडून काय रिप्लाय?
तहसील कडून अजून काय रिप्लाय चालला?
हो.
हा.
काहीच नाही.
कायच नाही बा अजून.
बर.
चालते मग येऊ का बाहेर रूम मध्ये भेटेल का आपली भेट?
ते थोडं बाहेर आहे दादा, मी काय म्हणतो पूर्ण पूर्ण ऐकून घे माझं.
हा बोला.
आता तुमचे मॅटर चालू आहे फॅमिलीमध्ये, बरोबर?
हा.
आता तो व्यक्ती तुम तुमच्या बरोबर बद्दल जर तुम्हाला काय जर त्रास देत असेल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध पण कारवाई करू शकता.
हा, मग ती केस केली की आज सकाळी त्याच्याबद्दल.
त्याच्यावर केलं का?
हा.
त्याच्यावर कारवाई केली का?
हा.
काय म्हणून केलंय?
काय बुवा दांडगाव करायला आला असं संबंध नसताना उगाच असं हे भांडण तंड असं मग.
हा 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 तुम्हाला येऊन त्रास झाले म्हणून.
हा.
हा हा.
केल्या कारवाई सकाळी, बघू आता काय होते उद्या.
बर. मग काय माझी मदत लागेल लागेल लागते का तुला?
हा. हा, लागेल की तुमच्या भाई मदत, तुम्हाला करतोय फोन, लागली मदत.
मग काय येऊ दे, तुमच्या दोन्ही फॅमिलीचं मॅटर मिटून देऊ दे, सांग येऊन.
हा, मग तीच करा की आता या की उद्या तुम्ही तुम्ही फ्री असाल तर या ना, बघा मग काय भेटते का.
कुठं म्हणजे कुठं चालू आहे तुम्ही आता घर तुमचे हे नाही म्हणतो रे, पोलीस स्टेशनला पण यायची गरज नाही दाद्या. माझं काम कसं असतं म्हणलं, डायरेक्ट गावात यायचं आणि गावात येऊन पूर्ण विषय मिटवायचा.
हा.
इकडे पोलीस स्टेशनला पण येऊ देत नाही मी, असा विषय असतो.
हा. हा, मग तेच तेच म्हणाल तो आलं की मग काय फ्री असेल तर करा फो- करतो फोन मग तुम्हाला.
हम्म, नाही असं नसते रे दाद्या, करतो फोन असं करतो तसं करतो नसते. मी काय बोलतो तुझ्या डोक्यामध्ये बसते का?
हा. हा हा बोला की.
माझ्याकडे जर विषय आलं तर मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला पण जाऊ देत नाही म्हणलो.
हा.
माझ्याकडून जे होईल ते लगेच तिथल्या तिथंच मार्ग लावून टाकतो. तुम्हाला पोलीस स्टेशन पर्यंत जायची गरज पण नाही तुम्हाला.
चालते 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 चालते.
असा तो विषय माझा. आता तो आजार तुम्हाला त्रास झालाय म्हणतोय, तुम्ही त्याच्याबद्दल विरोध कारवाई केला म्हणताय.
हा. हा.
शेती शेती किती टोटल?
अ, शेती आहे बघा टोटल पन्नास पंचावन्न आहे की, पण ह्याच्यातले वादात एक वीस बा- दहा बारा आहे.
पन्नास एकर जमीन आणि त्यामध्ये किती चुलते ते?
अं, ह्याच्यामध्ये पाच आहे ती.
पाच चुलते मध्ये किती चुलतेचा अडचण आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये आमची पाच आहे ती आणि त्यांची तीन आहे ती, अशी म्हणजे आठ जण आहे ती.
सख्खे सख्खे चुलते किती आहेत?
चुलते मला आहे ती चार.
मग ते सख्खे चुलते मधलं मॅटर आहे का हा वेगळ्या मधलं मॅटर आहे?
नाही नाही, वेगळ्या भावकीचा मॅटर आहे.
भावकी मधलं मॅटर आहे का?
हा.
हा.
हे असं विषय. आम्हाला चार चुलते ते वडिलाला धरून पाच आहे ती आणि त्यांनी ते दोघ जण आहे ती.
हा.
हा, हे असं भावकी विरुद्ध भावकी आहे.
भावकी विरुद्ध भावकी.
हम्म, सका नाही चुलता ते बी भावकीतला आहे.
मग कधीपासून चालू आहे विषय?
ह्याला दहा बारा वर्ष झाले, पण ते आता डबल ही करलो.
दहा बारा वर्ष झालं.
हम्म.
हं.
विषय कसा आहे भैया, कोर्टात चालू आहे सध्या मॅटर ही.
हा.
पण ती कसं व्हायलंय, ती कोर्टात चालू असताना त्यांना सरकारी मोजणीच भर नाही, त्यांना आपलं हे असं हजार शेकी घेऊन दांडगाव करायला आणि करलंय.
बरं ठीक आहे. हॅलो.
हा बोला. Hello.
Chicken chicken rice Chinese.
Hello.
Hello.
हा बोला भाई.
मी काय म्हणतोय, आता जे विषय चालू आहे तुमचं,
हा. हा.
तुमच्या भावकीचे लोक काय म्हणतात?
भावकीचं ऐकायलाच तयार नाहीत. त्यांनी म्हणतात की सरकारी मोजणी नाही घालायची, नाही घालायची.
का बर?
काय माहिती आता त्यांचं म्हणणं का आता.
कशाबद्दल?
कारण त्यांचं काय सरकारी मोजणी त्यांची त्यांनी करत नाही ती, म्हणजे काय तर त्यांचा इश्यू वाटतं ते कागदपत्राचा.
हा.
मग त्याच्यामुळे त्यांनी सरकारी मोजणीच घाल नाही ती. त्यांचं म्हणजे असं दांडगावच की बाबा आम्ही डायरेक्टच करणार, आमचं जिथं आम्हाला माहिती आहे इथं इथं आहे म्हणून.
हा.
हा, त्याच्यामुळेच करायला ती की त्यांना म्हणलं सरकारी मोजणी घाला, त्या सरकारी मोजणी तर पण तुमचं तुमचं घ्या मोजून.
बर.
हा, असा विषय हो. मग आता सध्या कुठं उभा आहे तुम्ही?
बारामतीला आलोय एका कामाला. तुझं नाव काय म्हणलं?
अं, यश जाधव.
यश जाधव का?
हा.
बर.
मग कधी येणार हो तुम्ही नजरूला?